तुला जमतंय का नाही? तुला जमतंय का नाही?
नीट जम नका.
खाली पाणी मारून काय फायदा आहे? आधीच पातळ आहे आणि पाणी मारून काय फायदा आहे?
सगळं जड होऊ द्या, 4 इंच इथं भरतात.
होय, होय.
लांब कर.
ढकलायचं नाही, ढकलायचं नाही.
विकास कामाची पाहणी करत असताना पत्रकारास जीवे ठार मारण्याची धमकी. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra Police News 24. Shirur Anandpal तालुक्यातील मौजे येरोळ गावात विकास कामे जे एस्टिमेट आले त्या एस्टिमेट प्रमाणे न होता मनमानी कारभार चालू आहे.
किरकिर लावलं म्हणा, तुमच्या का घरचं टाकायचे का? सरकारचं टाकायचे की टाका की मग. हां बोलता असेल, हां चांगलं लाव. हां ऐक, काय करणार असं?
त्याचबरोबर येरोळ येथे सिमेंट रस्त्याचे काम चालू होते त्यावेळी ग्रामविकास समिती सदस्य तथा पत्रकार रस्त्याची पाहणी व व्हिडिओ रेकॉर्डिंग करत असताना उपसरपंच सतीश शिंदाळकर व शिवकुमार साकोळकर या दोन गुत्तेदारांच्या लेबरनी शूटिंग करते वेळेस तुला काय वाकडं करायचं ते कर अशा अर्वाच्य भाषेत बोलत मोबाईल फेकून दिला व एवढ्यावरच तो थांबला नाही तर त्या पत्रकारास गळा दाबून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. पत्रकार हा देशाचा चौथा स्तंभ आहे. पत्रकारांना अधिकार आहे, काम चांगल्या पद्धतीने होत नसतील तर त्या कामाचा पर्दाफाश करायचा. सर्व घडामोडीच्या अगोदर रस्ता चालू असताना 9 डिसेंबर रोजी ग्रामसेवक यांना अशी कल्पना फोनद्वारे दिली होती, पण त्यांनी सांगितले की गटविकास अधिकारी यांच्या मीटिंगमध्ये आहे, हरकत नाही. पण गटविकास अधिकारी यांनी येरोळ ग्रामपंचायत हद्दीतील सर्व विकास कामांची तात्काळ चौकशी करून जो कोणी दोषी आहे त्यावर 12 डिसेंबरपर्यंत तात्काळ निलंबनाची कारवाई करावी, अन्यथा 13 डिसेंबर रोजी अनेक मागण्यासह पंचायत समिती शिरूर अनंतपाळ समोर ग्रामविकास समितीच्या वतीने आमरण उपोषण करण्यात येईल असे निवेदन गटविकास अधिकारी यांना देण्यात आले आहे.
लागला की का नाही की चाललंय का कुठं का जाणार पाणी लागला.
दुसरे कोण काय बोलला ते तिथं माय घालायला.
शिव्या द्यायला वयस्कर लागते, शिव्या दिल्यावर घरच्यावर कुणाच्या बी.
तुमच्या मनावर काम सुद्धा करून तुम्ही असते करणार.
काम चालू झाल्यापासून तीच आहे, शांतपणा नाही.
जसं म्हणलं तसं कर, जसं कर म्हणलं तसं केलं. अजून येऊन इथं कशाला करायचं?
चार गाड्या टाकून गेलो, पण किरकिर नाही, हे गाडं पडा नव्हता तेव्हा.
रोज येऊ लागेल आपल्याला. इथपर्यंत जाऊ दे म्हणा, काय करायचं कर म्हणा. नाही, इथे नरडा दाबायला काय?
Maharashtra Police News 24 साठी लातूर जिल्हा प्रतिनिधी पवन हनुमंते. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.